बारा वर्षीय सोहम साळवेने शोधला अंतराळात लघुग्रह, जागतिक स्तरावर संशोधन व अभ्यास सुरू. नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये खूप खूप स्वागत करते. ठाणे बदलापूर पोदार एव्हरग्रीन संकुलामधील पोदार ब्रायो इंटरनॅशनल स्कूलच्या बारा वर्षीय सोहम साळवे या ज्युनियर शास्त्रज्ञाने अंतराळात लघुग्रह शोधला असून या लघुग्रहाच्या जागतिक स्तरावर संशोधन व अभ्यास सुरू झाला आहे. त्यासाठी सोहम साळवे या विद्यार्थ्याने इस्रो मॅजिका या आंतरराष्ट्रीय अंतराळ शैक्षणिक संस्थेच्या मार्गदर्शनाखाली अंतराळातील लघुग्रह शोधला. तसेच नासा पार्टनर असलेल्या खगोलशास्त्र शोध मोहिमेत लघुग्रह निरीक्षणात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. पृथ्वीच्या जवळच्या व मुख्य बेल्टमधील लघुग्रह सोहम साळवेने शोधला असून त्यास नासा पार्टनर असलेल्या I A S सीने प्राथमिक दर्जा दिला आहे. या लघुग्रहाचे जागतिक स्तरावर संशोधन व अभ्यास केला जाणार आहे. इस्रो मॅजिका या नोंदणीकृत स्पेस ट्युटर संस्थेच्या पहिल्या सुपर एक हजार ज्युनियर सायंटिस्ट प्रशिक्षणात देखील सोहम साळवेची ज्युनियर सायंटिस्ट म्हणून निवड झाली आहे. सोहमने प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत येणाऱ्या लघुग्रह मोहीम कार्यक्रमात संशोधन केले आहे. इस्रो मॅजिका ही पृथ्वीवरील खगोलशास्त्रीय शोध घेणारी व अवकाश विज्ञान व तंत्रज्ञानमध्ये विशेष काम करणारी मान्यताप्राप्त आंतरराष्ट्रीय शैक्षणिक संस्था आहे. जवळपास ऐंशी देशात ही संस्था विज्ञान, तंत्रज्ञान, गणित व अभियांत्रिकी यावर प्रमाणित करण्यात आली असून या संस्थेमध्ये महाराष्ट्र राज्यातील ठाणे जिल्हा बदलापूर शहरातील सोहम साळवे प्रशिक्षण घेत आहे. सध्या तो पोदार ब्रायो इंटरनॅशनल स्कूलमध्ये सातवी इयत्तेत शिक्षण घेत आहे. तर एवढ्या लहान वयामध्ये एवढी मोठी कामगिरी केल्याबद्दल सोहम साळवेला आपण आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून, त्याचबरोबर सगळ्या बदलापूरकरातील नागरिकांच्या माध्यमातून भरपूर अशा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर.